नमस्कार माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता 6वी ते 8वीकरिता पेपर 2साठी TET परीक्षा घेण्यात आलेली होती. त्या TET परीक्षेची अंतिम उत्तरसूची जाहीर करण्यात आलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी हिंदी माध्यम घेतलेलं होतं त्या हिंदी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे ज्यांची प्रथम भाषा ही हिंदी होती त्याची ही उत्तरसूची आहे. आता यामध्ये तुम्हाला एकूण 3 लँग्वेज दिसत असतील. ज्या विद्यार्थ्यांची प्रथम भाषा हिंदी होती, द्वितीय भाषा इंग्रजी होती, तर त्यांनी इंग्रजी विषय पहा, द्वितीय भाषा. ज्यांची प्रथम भाषा हिंदी होती, द्वितीय भाषा मराठी होती, तर त्यांनी हिंदी आणि मराठी भाषा चेक करा. इथे जम्बलिंग तुमच्याकडून होऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थितपणे चेक करा. ABCD 4 पर्याय देण्यात आलेले आहेत. तर प्रथम हिंदीचे प्रश्न जर पाहिले तर 1 पासून तर 30 पर्यंतचे प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं देखील या ठिकाणी दिसत असतील. दुसरी भाषा जर पाहिली तर ज्यांची इंग्रजी होते किंवा मराठी होते त्यांनी 31 पासून तर 60 पर्यंतचे प्रश्न पहा. इंग्रजीवाल्यांनी इंग्रजीचा कॉलम पहा, मराठीवाल्यांनी मराठीचा कॉलम पहा. तर 31 पासून एकूण जर आपण विचार केला तर 60 पर्यंतचे हे प्रश्न होते, त्यांची उत्तरं देखील देण्यात आलेली आहेत. आणि तिसरा जो विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, 61 पासून एकूण जर आपण विचार केला तर 90 पर्यंतचे प्रश्न होते, त्यांची देखील उत्तरं देण्यात आलेली आहेत. पहा, आता तुमचा जो मेन विषय होता इतिहास व नागरिकशास्त्र, 91 पासून आपण विचार जर केला तर 91 पासून तर 120 पर्यंतचे हे प्रश्न होते, ते सुद्धा व्यवस्थितपणे सर्वांनी चेक करा. 91 पासून तर 120 पर्यंत. आणि शेवटचा जो विषय आहे भूगोल विषय, तर 121 पासून तर 150 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी त्यांची उत्तरं देण्यात आलेली आहेत. ABCD code व्यवस्थितपणे पहा आणि त्यानुसार उत्तरं तुमची चेक करा. हॅशचा अर्थ काय आहे की तो प्रश्न रद्द केला आहे. ज्या ठिकाणी 2 आणि 4 असे सुद्धा उत्तर देण्यात आलेले आहेत पहा. तर दोघांपैकी एक कोणताही तुम्ही जर ऑप्शन निवडलेला असेल तर तुमचं उत्तर बरोबर आहे. ओके, तर सर्वांना ऑल the best. आणि याची जी PDF आहे ती टेलिग्राम ग्रुपला शेअर करतोय. तुमच्याशी कॉन्टॅक्ट नसल्यामुळे डायरेक्ट टेलिग्राम ग्रुपवरती ही लिंक आहे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे टेलिग्राम ग्रुपची, त्यावरून तुम्ही ही आन्सर कीसुद्धा मिळवू शकता. सर्वांना all the best, thank you so much.